पावसाळ्यामध्ये भरपूर रानभाज्या आपल्याला पाहायला मिळतात. त्यामधील सर्वांची आवडती रानभाजी आळू. आज आपण आळूच्या पानाचे गरगटे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. याला आळूचे फतफते, आळूचे गरगटे किंवा आळूची पातळ भाजीही म्हटलं जातं. आळूचे गरगट अप्रतिम चवीला रुचकर लागतं. आळूमध्ये कॅल्शियमचे प्रमाण भरपूर असते. आळू खाल्ल्याने पोटाचे विकार बरे होतात. बऱ्याच वेळेला काय होत, आळूची पातळ भाजी बनवली तर ती चांगली मिळून येत नाही, एकजीव होत नाही. त्यासाठी व्हिडिओमध्ये छोट्या छोट्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर आळूची पातळ भाजी कशी बनवायची ते पाहूया. आज आपण आळूच्या पानाचं गरगट किंवा फतफत कसं बनवायचं ते पाहणार आहोत. साधी गावठी आपली ही आळूची पाने आहेत, याचे गरगट एकदम छान होतं. तर अशा पद्धतीने आपण अशी ही पाने घ्यायची. ही देठासकट आपण पाने घ्यायची. देठ सुद्धा यामध्ये घातल्यामुळे छान असं हे आपलं गरगट होतं. आळूची पाने आपण स्वच्छ करण्याआधी हाताला थोडं तेल लावून घ्यायचं. हाताला तेल लावल्यामुळे हाताला पानांची खाज उठत नाही. आळूच्या पानाचे आपण असे देठ चिरून घेऊया. अशा पद्धतीने सर्व आपण देठ चिरून घेतल्यानंतर याची अशी वरती केसरी असतात ती आपण काढून घ्यायची. या पद्धतीने आपण याची केसरी काढून घ्यायची. तर आता हे आपण देठ चिरून घेऊया. आळूची फतफत बनवताना देठ सुद्धा घालायचे, त्यामध्ये भरपूर असे कॅल्शियम असते, तुम्हाला माहीतच आहे. तर आळूमध्ये किती औषधी गुणधर्म आहेत. तर या श्रावण महिन्यामध्ये आळूचे फतफते घरोघरी बनवले जाते. तर अशा पद्धतीने आपण असे बारीक हे देठ चिरून घ्यायचे. तर असे आता देठ चिरून घेतले. आता आपण कुकरचा डबा घ्यायचा. चिरलेले सर्व आपण हे आळूचे देठ यामध्ये घालायचे. सुरुवातीला आपण आळूची पाने धुवून घ्यायची. आळूची पाने आपण बारीक चिरून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण आळूची पाने चिरून घ्यायची. देठावरती असं कुकरच्या भांड्यामध्ये घालूया. आता यामध्ये आपण पाणी घालायचं. तर यामध्ये आपण 1-1.5 ग्लास तरी पाणी घालायचं चांगला आळू शिजण्यासाठी. पानांच्या वरती असं पाणी येईल या पद्धतीने आपण हे पाणी यामध्ये घालायचं आहे. तर 1 ते 1.5 ग्लास यामध्ये आपण पाणी घालायचं. आता आपण दुसरा एक डबा घ्यायचा. तर यामध्ये मी एक मूठभर हरभरा घेतला आहे, थोडेसे वटाणे घेतलेले आहेत, लाल वटाणे थोडेसे भिजत घातले होते. तर यामध्ये पावट्याची बी असते तेही यामध्ये थोडं भिजत घातलं तर छान असं यामुळे आपलं गरगट तयार होतं. हरभरे, पावट्याची बी, थोडेसे लाल वटाणे, 4 तास तरी हे सर्व साहित्य आपण भिजवून घ्यायचं. आता हेही आपण कुकरमध्येच उकडून घ्यायचे आहे. यामध्ये आपण थोडं पाणी घालूया.
डब्यावरती असं झाकण ठेवायचं. तर हे आता आळूची पाने व आपण ह्यामध्ये घालण्यासाठी जे हरभरा वाटाणे भिजत घेतले ते हे आपण आता एका डब्यामध्ये घातलं आहे. गॅसवरती कुकर ठेवून यामध्ये आपण 1-1.5 ग्लास पाणी घालायचं. तर दोन्ही डबे यामध्ये ठेवून आपण कुकरचं झाकण झाकून एक 3 ते 4 शिटा करून घ्यायच्या. ह्याच्या मध्यम आचेवरती आपण 3 ते 4 शिटा याच्या करून घ्यायच्या, त्यामुळे छान असे आळू शिजते. आळूचे गरगटे बनवण्यासाठी थोडे शेंगदाणे, मिरच्या भाजून घ्यायचे आहेत. तर हे आपण फोडणीसाठी घालायचं आहे, म्हणून हे थोडं थोडं आपण भाजून घ्यायचं. तर शेंगदाणे भाजण्यासाठी थोडंसं तेल घालूया. शेंगदाणे थोडं भाजत आले की यामध्ये आपण ओल्या 4 मिरच्या टाकायच्या. शेंगदाणे आपण काढून घेऊया. जास्त हे आपल्याला शेंगदाणे भाजायचे नाहीत, तर आपण फोडणीमध्ये घातल्यानंतर ही तेलामध्ये हे भाजायचं आहे. थोडंसंच अगदी त्याचा कच्चेपणा जाईस तोपर्यंतच शेंगदाणे आपण भाजून घ्यायचे. मिरच्याही अशाच पद्धतीने थोड्या परतून घ्यायच्या, जास्तही आपण मिरच्याही परतून घ्यायच्या नाहीत. थोड्या मिरच्या भाजल्यानंतर आपण यामध्ये एक गड्डी लसूण सोलून घेतला होता तो यामध्ये घालायचा. 1 ते 2 मिनिटं लसूण आपण ओली मिरची परतून घेतली. आता हे आपण शेंगदाण्यामध्ये काढून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पाणी न घालता असेच जाडसर हे वाटण आपण मिक्सरला करून घ्यायचं आहे. 3 ते 4 शिटा झाल्यानंतर आपण कुकर थोडा गार झाल्यानंतर कुकरचं झाकण काढून घ्यायचं. हरभरे, वाटाणे जे आपण उकडत घातले होते ते छान असे शिजले आहेत. तर हे आपण साईडला शिजवून घ्यायचं. आळूची पाने ही अशी छान शिजली आहेत, एकदम अशी आपण गीर अशी ही पाने शिजवून घ्यायची. तर असं मॅशरनं आपण चांगलं हे बारीक करून घ्यायचं व रवीने ढवळून घ्यायचं, त्यामुळे एक जीव असं हे गरगट चांगलं होतं. अशा पद्धतीने आपण रवीने सुद्धा हे ढवळून घेतल्यामुळे छान असं हे एकजीव होतं. छान असं हे बारीक करून घेतलं. आता आपण गरगट्याला फोडणी देऊया. तर यामध्ये एक पळी तेल घालूया. तेल कडल्यानंतर आपण यामध्ये 1 चमचा जिरे घालायची फोडणीसाठी. जिरे छान चांगले तडतडले की यामध्ये आपण जे बारीक करून घेतलेलं शेंगदाणा, ओली मिरची, लसूण ही घालायचं. हे थोडं तेलामध्ये असं भाजायचं आपण. थोडा वेळ तेलामध्ये शेंगदाणे, ओली मिरची, लसूण भाजल्यानंतर यामध्ये आपण एक पाव चमचा हिंग घालायचा. त्यानंतर अर्धा चमचा आपण यामध्ये हळद घालायची.
1 ते 2 चमचे आपण यामध्ये चटणी घालायची. कोणताही घरगुती मसाला असेल तो यामध्ये आपण घालायचा. मिरची घातली आहे त्यामुळे आपण जास्त तिखट यामध्ये नाही घातलं तरी सुद्धा चालेल. चांगलं असं तेलामध्ये हे परतून घ्यायचं. जे आपण वाटण करून घेतलं होतं त्यामध्ये थोडंसं पाणी घालून यामध्ये पाणी घालायचं. चांगलं मसाल्याला तेल सुटलं आहे तर यामध्ये आपण आळू घालूया शिजवून घेतलेली. शिजवून घेतलेला आळू घातल्यानंतर आपण यामध्ये उकळून घेतलेलं सर्व साहित्य यामध्ये घालायचं. सर्व पाण्यासकटच आपण यामध्ये घालायचं. जो पाण्यामध्ये सर्व अर्कच गेलेला असतो तो यामध्ये सर्व असा घालायचा. जेवढे आपल्याला पातळ किंवा घट्ट असं फतफत पाहिजे आहे तेवढं यामध्ये आपण पाणी घालायचं. हे आता चांगलं आपण उकळी येऊ द्यायचं. चवीनुसार यामध्ये आपण मीठ घालायचं आहे. तर या ठिकाणी मी 0.75 चमचा मीठ घातलं. भरपूर अशी बारीक चिरून कोथिंबीर घालायची. चांगली गरगट्याला उकळी येऊ द्यायची. गॅस मध्यम करायचा. गरगट्याला उकळी आल्यानंतर आपण 2 चमचे बेसनचं पीठ पाण्यामध्ये मिक्स करून यामध्ये घालायचं. त्यामुळे गरगट्ट आपलं हे दाटसर असं तयार होतं, सुटल्या सुटल्यासारखं होत नाही तर एक मिळून येतं. लहान 2 चमचे बेसन आपण पाण्यामध्ये मिक्स करून यामध्ये घालायचं आहे. तर अशा पद्धतीने हे आपलं आळूचं फतफत तयार आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने आळूचे गरगट्ट नक्की बनवा. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.